परवा प्रत्यक्ष मतदानाला आपल्याला सामोरं जायचं आहे. शहरामध्ये, पाचोरा शहरामध्ये जवळपास 54 बूथ आहेत. प्रशासन आपल्या स्तरावर या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करते. आपलं महायुतीचं नेमकं प्रत्यक्ष मतदान करून घेण्याचं कशा पद्धतीचं नियोजन तुम्ही केलेलं आहे?
नाही, निश्चितपणे तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये बूथ निहाय बूथ प्रमुख असतील, आमचे शिवसेनेचे शिवदूत असतील किंवा सगळ्याच महायुतीच्या प्रमुख पक्षांचे बूथ प्रमुख आणि त्यांचे साथीदार असतील, युथ असतील, या विषयामध्ये भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने व्यवस्था केलेली आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासूनची शिवसेनेची एक आगळीवेगळी व्यवस्था आहे आणि तीच व्यवस्था आपण शिवसेनेच्या माध्यमातून, आमचा एक बूथ प्रमुख आहे, एक तिथला शाखा प्रमुख आहे, एक उपशाखा प्रमुख आहे, 20 शिवदूत आहेत आणि 10 आमच्या महिला भगिनींची आघाडी त्या प्रत्येक बूथवर आहे. म्हणजे एका बूथवर किमान 33 लोकांची टीम आमची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं की भाजप आणि राष्ट्रवादीने आपल्या आपल्या पद्धतीने बूथ प्रमुखांची व्यवस्था त्या ठिकाणी जरी केलेली असली तरी शिवसेनेची आणि युवा सेनेची एक स्वतंत्र व्यवस्था ही प्रत्येक बूथवर, पहिले आपले 329 बूथ होते, आता 3 बूथ वाढलेले आहेत, म्हणजे 332 बूथवर आपली व्यवस्था आहे. आमचा बूथ प्रमुख हा सकाळी आपली यादी घेऊन त्या बूथवर बसेल आणि उर्वरित जे 20 शिवदूत आहेत, 10 आमच्या महिला आघाडीच्या सदस्य आहेत, हे सगळेच्या सगळे त्यांच्याबरोबर त्यांचा शाखा प्रमुख असेल, हे सगळे लोक त्या बूथ केंद्रावर मतदान काढण्यासाठी त्यांना मदत करतील आणि 12 वाजेच्या आत मॅक्झिमम मतदान करून घेऊन मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मदत करतील याची मला खात्री आहे.
आपण ट्रान्सपोर्टेशनचं मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्यासाठी काही ट्रान्सपोर्टेशनचं नियोजन या ठिकाणी केलं?
नाही, निश्चितपणे ही जी काही व्यवस्था आहे ही फक्त आपण शहरी भागामध्ये करतो. रिक्षा, ऑटो रिक्षा याची व्यवस्था आपण शहरी भागामध्ये, मग पाचोरा असेल, भडगाव शहर असेल, इथे आपण व्यवस्था करतो. कारण एखादा मतदान केंद्र हे जवळपास 1-1, 2-2 किलोमीटर लांब असतं आणि म्हणून तिथे वाहनांची व्यवस्था निश्चितपणे आपण करतो. आमचे जे सगळे साथीदार आहेत, मग 20 युथ शिवदूत हे जे आहेत, हे सगळेजण मतदारांपर्यंत पोहोचतील, त्यांना रिक्षामध्ये, ऑटोमध्ये बसून मतदान केंद्रापर्यंत नेतील आणि मतदान झाल्यानंतर पुन्हा त्यांना घरापर्यंत सोडतील, अशा पद्धतीची व्यवस्था आपण केलेली आहे.
साहेब, आता लोकसभेची निवडणूक आटोपल्यानंतर काही महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. ही विधानसभेची रंगीत तालीम किंवा सेमीफायनल म्हणून तुम्ही याच्याकडे पाहतायत का?
नाही, आम्हाला रोज इलेक्शन आहे असंच वाटतं, कारण हे जे लोक अचानक ताऱ्यासारखे चमकतात, अचानक घराबाहेर निघतात आणि इलेक्शनला तेवढ्यापुरतं काम करतात, अशाच लोकांच्या समोर हे असतं. आमच्या समोर रोज इलेक्शन आहे अशा पद्धतीने काम आम्ही सातत्याने दररोज करत असतो. 18-18 तास काम करतो, दररोज लोकांच्या मदतीला धावून जातो, लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे ही रंगीत तालीम आहे का किंवा विदाऊट रंगीत तालीम आहे का हा प्रश्न आमच्याकडे नाही. आम्हाला रोज इलेक्शन आहे असंच वाटतं. त्याच्यामुळे मी मोदीजींना की ज्यांचं भविष्यातलं मिशन आहे वन नेशन वन इलेक्शन, खरं म्हणजे आज ही भारताला असलेली गरज आहे की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून उलट या देशाचं इतकं नुकसान होतं की तुम्ही आता पाहिलं असेल की आम्ही मागच्या 1.5 महिन्यापासून आचारसंहितेच्या सावटात आहोत. 1.5 महिने आम्ही सविस्तररित्या प्रत्येक नागरिकाला किंवा प्रश्न घेऊन आलेल्या जनतेला आम्हाला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की महिनाभर थांबा, आता आचारसंहिता आहे, तुमचं आम्ही काम करू शकत नाही. पण जर का हेच वन नेशन वन इलेक्शनच्या खाली आलं आणि भारतातले सगळे इलेक्शन जर का एकाच वेळेत झालं तर मला वाटतं हे वर्षभरातले म्हणजे 5 वर्षातले 2 महिने जर का सोडले तर 100% दिवस आम्ही जनतेचे कामं करण्यासाठी तात्परतेने पुढे येऊ.
हे होते आमदार किशोरआप्पा पाटील. महायुतीच्या प्रचाराचं प्रमुख नेतृत्व पाचोरा भडगाव मतदारसंघात त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ही निवडणूक लढली जाते आणि त्यांनी मोदी सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विविध उपलब्धतेबद्दल या ठिकाणी जनतेला आवाहन केलेलं आहे. लोककल्याणकारी योजना या जनतेपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि या ठिकाणी पाचोरा भडगाव मतदारसंघाचा जो काही गेल्या अनेक वर्षांचा इतिहास आहे, लोकसभेच्या उमेदवाराला या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर लीड देण्याचं, ते लीड आम्ही निश्चितपणे देऊन आमचंच रेकॉर्ड मोडू असा एक भक्कम खात्री त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. विरोधकांच्या अफवांना बळी न पडता शेतकरी राजाने सुद्धा या मोदी सरकारच्या सगळ्या योजनांचा लाभ घ्यावा आणि कोणत्याही गैरसमजाला बळी न पडता या ठिकाणी निर्भयपणे आपलं मतदानाचा हक्क बजवावा. जनतेने सुद्धा मतदान करताना आळस न करता सकाळच्या सत्रामध्ये आपलं मतदान उरकून घ्यावं आणि शिवसेनेची जी काही बूथ यंत्रणा आहे ही पूर्णपणे सक्षमपणे त्या दिवशी रणांगणावर राहील अशा पद्धतीची माहिती त्यांनी आपल्या या संपूर्ण मुलाखतीतून आज दिलेली आहे. पाहूया येत्या काळात 13 तारखेला मतदान होऊन 4 जूनला याचा निकाल बाहेर येणार आहे. त्यावेळी जनता कोणाच्या पारड्यात मतं टाकतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. PBC मातृभूमीसाठी मयूर ब्राह्मणेसह प्रवीण ब्राह्मणे, पाचोरा.